पर्यंत पोहोचायचं असेल, कारण प्रत्येक जीवाचं ध्येय तेच आहे. फक्त सध्या काही जणांमध्ये अज्ञान आहे. ज्या दिवशी त्या अज्ञानाचा पडदा हटेल त्यावेळेला प्रत्येकाचं साध्य हेच असणार आहे, प्रत्येकाचं ध्येय हेच असणार आहे की तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग, मी तूपणा जाऊ दे दुरी आणि एकची घोंगडी. या उद्दिष्टाप्रती जाण्यासाठीच आपला हा मनुष्य जन्म आहे. देवे दिला देह, भजन कशासाठी करायचंय? मितूपणा जाऊ दे दुरी याच्यासाठी भजन करायचंय. आणि ते भजन करता करता आपल्याला तद्रूप व्हायचंय. देव पाहावयासी गेलो तेथे ध्यायिता कीटकी झाली भृंगी तिया क्रमिले नभ, अशी अवस्था आपली झाली पाहिजे. आणि हेच प्रत्येकाचं ध्येय आहे. या ध्येयापर्यंत पोहोचायचं असेल तर काय करावं लागेल? अनेक सारे मार्ग आहेत. पण असं म्हणतात, कुठं जरी पडला ना तुम्ही, कुठल्याही योनीत पडलात तरी कुठल्याही साधनानं का होईना पण त्याचं होण्याचा प्रयत्न करा. आणि बऱ्याच जणांनी केलेला आहे. गजेंद्रानं हत्ती या योनीमध्ये जन्माला येऊन सुद्धा त्याचा धावा केला तर तो वैकुंठाला जाऊ शकला. आपणही काय आहोत? माणसं आहोत का? माणसं आहोत ना का? आजकाल हा प्रश्न विचारावा लागतोय, कधी होशील माणूस? आपण माणूस म्हणून जन्माला आलोय खरं, पण माणूस बनून जगत नाही, हे आपलं दुर्दैव आहे. शरीर माणसाची आहे पण संवेदना जनावराच्या झालेल्या आहेत आपल्या. आणि आजकाल ते म्हणतात ना, दुर्लभम त्रयमेवैतत् दैवानुग्रह हेतवे मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम आणि महापुरुष संशय, हा तीन गोष्टी दुर्लभ झालेल्या आहेत म्हणतात शंकराचार्य. जर तुम्हाला देवाचा अनुग्रह व्हावा जीवनात असं वाटत असेल तर तीन गोष्टी तुम्हाला तुमच्या बाजूनी करून घ्याव्या लागतात. कोणकोणत्या? मनुष्यत्व, मुमुक्षुत्व आणि महापुरुष संशय. महापुरुष संशय लांबच राहिला. आपल्याला संत भेटणं सध्या दुर्मिळ झालेलं आहे. संत ही जात दुर्मिळ आहे, बहु अवघड आहे.
संत भेटी.
कॉटन ग्रीनला काही अडचण नाही, कारण इथे संतच संत राहतात. कारण दर आठवड्याला कीर्तन ऐकणारी तुम्ही माणसं आहात, एवढे कीर्तन करीत आहेत, एवढे प्रवचन करीत आहेत, त्याच्यामुळे तुम्ही संत आहात. पण बाकीच्या लोकांना बहु अवघड आहे संत भेटी, म्हणून महापुरुष संशय हे आपल्यासाठी फार लांबचं झालं. त्याच्यानंतर दुसरं सांगितलेले मुमुक्षुत्व. आपण माणूस म्हणून जन्माला आलोय तर मुमुक्षुत्व आपल्याकडे असलं पाहिजे. मोक्ष मिळण्याची इच्छा, त्याला मुमुक्षुत्व असं म्हणतात. मला मोक्ष मिळवायचा आहे, मला मुक्ती मिळवायची आहे, मला पुन्हा जन्माला यायचं नाही, मला पुन्हा संसार करायचा नाही, संसारातला त्रास भोगायचा नाही, मला बंगला गाडीची अपेक्षा करायची. बाबा तुम्हीच म्हणताय फक्त नाही, बाकीचे लागले ना हसायला, तर हे कसं नाही म्हणून जमेल? पण या सगळ्या गोष्टीत आपण अडकलेलो आहे तोपर्यंत आपण माणूस माणूसच नाही. या तोकड्या सुखावरती आपण समाधानी आहोत, पण हे खरं सुख नाही आहे.
त्यानं नुसता भास दाखवलाय तरी इतकं सुख आहे. जर तो स्वतः आयुष्यात आला तर काय सुख असेल, पण ते मिळावं ही इच्छा असणं याला मुमुक्षुत्व असं म्हणतात. सगळ्यात प्राथमिक गोष्ट आहे ते म्हणजे मनुष्यत्व. आजकाल माणूस की कुठे दिसत नाही, आणि जर तुमच्यामध्ये काही काही ठिकाणी दिसते, माझ्या लेखी माणूस कुणाला म्हणावं, ज्याला माणसाच्या संवेदना कळतात, ज्याला समोरच्या जीवाच्या वेदना कळतात ना, त्याला माणूस म्हणावं. आणि आपली मनं बोथट झालेली आहेत, आपल्याला कुणाच्याही संवेदना कळत नाही. दुसऱ्याचं दुःख आपलं दुःख समजून आपण ते दुःख निवृत्ती करण्यापेक्षा त्या दुःखामध्ये अजून बोट घालून ती जखम मोठी कशी होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करतो. शेजारच्याची मुलगी पळून गेल्यावरती आपण गप बसावं का सगळ्या गल्लीला जाऊन सांगावं गेली बरं का पळून? काय केलं पाहिजे आपण? झाकलं पाहिजे. आपण त्या बाईच्या घरी गेलं पाहिजे, त्या मुलीच्या आईच्या घरी, ए बाई जाऊ दे मरू दे, नव्हती म्हणून सोड, काळजी करू नको, असं म्हणण्याऐवजी रस्त्यानं जाताना त्या बाईकडे बघून तो तिचीच गेली, तो तिची, त्या बाईला जीव द्यावा का काय असं वाटतं. ही आपली बोथट झालेली संवेदना आहे. आणि काही काही ठिकाणी मनुष्यत्व दिसतं. कारण सांगते, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. दारू पिणारा माणूस आहे, दारू पिणारा माणूस जर रस्त्यावरती तुम्हाला पडलेला दिसला आणि जर तो रस्त्याच्या मध्येच आहे तर मग तुम्ही काय करता हो? त्याला कट मारून निघून जाता का त्याला आपलं उचलता आणि साईडला ठेवता? काय करता? आ कट मारून जातो ना, हाच बोथटपण आहे. नाशिकला कीर्तनाला चालले होते, घारगाव नावाचं एक गावमध्ये लागतं. त्या घारगावच्या इथं दोन शालेय जीवनातल्या विद्यार्थिनी, छोट्या छोट्या आपल्या 10-12 वर्षाच्या त्या पोरी असतील, चौघी जणी मिळून एका माणसाला अशा उचलत होत्या. बाकीचे सगळेजण मजा बघतायत, पण ते चौघी जणी मात्र उचलत होत्या. मला थोडंसं कुतूहल वाटलं, 10-12 वर्षाच्या पोरी ह्या काय म्हणून माणसाला उचलतायत? पण जर ऍक्सिडेंट झाला म्हणावं तर बाकीच्यांनी मदत केली असती. ज्या अर्थी बाकीचे मदत करत नाही त्या अर्थी काहीतरी प्रकरण वेगळं आहे. गाडी थांबवली, बाजूला घेतली आणि त्या पोरीने विचारलं, काय करताय तुम्ही, का उचलताय त्यांना, काय झालंय त्यांना? म्हणे काय नाही, ते दारू पिऊन पडलेले. मी म्हटलं अगं बेवडा आहे तर मग तुम्ही कशाला उचलताय? मग त्यांनी सांगितलं, सांगतो, पहिल्यांदा बाजूला तर घेऊ द्या, आम्हाला थोडी मदत करू लागत आहे. मला धरायला लावले पाय, त्यांनी धरलं, बाकीचं शरीर बाजूला घेतलं आणि बाजूला खाली ठेवल्यावरती मग त्यांना विचारलं, बेवड्याला बाजूला घ्यायचं काय कारण आहे? मेला तर घाण जाईल ना म्हणलं या जगातली, ते लेकरं बाळं तरी सुखी होतील. त्यावेळेला त्याच्यातल्या एका मुलीचं उत्तर होतं, ताई जगातली घाण जाईल हे जरी वास्तव असेल तरी त्याचे सुद्धा लेकरं बाळ आहेत. त्या लेकरा बाळांना बाप गेल्यामुळे जे दुःख होईल ना, ते दुःख त्याची काय परिसीमा असेल, त्या चरमसीमेला आम्ही जाऊन ज्या वेळेला बघतो त्यावेळेला हा मरू नये असं आम्हाला वाटतं, म्हणून आम्ही त्याला बाजूला घेतो. याला म्हणतात मनुष्यत्व. ज्या वेळेला आपल्याला बेवड्याच्या घरच्यांचा विचार यावा त्यावेळेला आपण माणूस, पण आपण तो विचार करत नाही. का? कारण आपल्यातला माणूस हरवलेला आहे. चौका चौकात भिकारी असतात, मुंबईत तर असतील ना का नाही?
आहेत ना? कधीतरी असं वाटलंय का त्या भिकाऱ्यांना पैसे द्यायला नको, पण एखाद्या दिवशी जरा डबा डबल माणसांचा नेऊयात, जरा त्यांना चपाती भाजी देऊयात. जो नाही खाणार त्याला म्हणलं पाहिजे, बाबा तू जागीरदार आहे, मी गरीबा घरचा आहे, माझी पैसे देण्याची दानत नाही, घ्यायची असेल तर चपाती भाजी घे. जो खाईल ना त्याच्या चेहऱ्याकडे कधीतरी बघा, तो काहीतरी परिस्थितीनं गांजलेला असतो म्हणून भीक मागत असतो. पण आपल्या अंतकरणात हाच विचार, धंदा आहे या लोकांचा, ह्यांना काय हातपाय नाहीत का? अरे सगळं काही आहे, पण जो जर सुशिक्षित बेरोजगार असेल तर काय करतात, त्यानं जायचं कुठं? अशा वेळेला तो जर भीक मागत असेल, तो जर म्हणला ना पैसे देऊ नका, एक फक्त वडापाव घेऊन द्या, आपल्याला वाटलं पाहिजे की बाबा एकच्या ऐवजी दोन द्यावे. पण आपण म्हणतो तुला काय हातपाय दिलेले नाहीत का, चटकमवाडी खा. हे बोथट झालेली संवेदना आहे. म्हणून आपल्याला पहिल्यांदा माणूस होणं गरजेचं आहे. आणि एकदा का तुम्ही माणूस झाले की मग मुमुक्षुत्व पण येईल, आणि तुम्हाला मुमुक्षुची म्हणजे जिज्ञासा झाली मोक्षाची की मग तुम्हाला महापुरुष संशयही भेटायला वेळ लागणार नाही. संत तुमच्या घरी येतील, पण त्यासाठी पहिले माणूस तर बना. विठाला विठ्ठल. त्या भगवंतापर्यंत पोहोचायचं जर ध्येय असेल, त्याच्यापर्यंत जायचं असेल तर अनेक मार्ग आहेत. शेवटी तुम्ही कोणत्याही मार्गाने जा, आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्व देव नमस्कार हा केशवम प्रति गच्छति. कोणत्याही मार्गाने त्याला नमस्कार करा, शेवटी तो त्याच्यापर्यंत मिळणार आहे. फक्त तुमचं अंतःकरण शुद्ध असलं पाहिजे. मलिन अंतःकरणानं केलेला परमार्थ त्याच्या चरणाशी कधीही रुजू होत नाही. त्या परमार्थाला कधीच फुलं लागत नाही, ते झाड वांझोट असतं. त्याच्यामुळं भगवंताकडे भक्ती करताना काहीच नको असं म्हणा. प्रल्हादजीकडे ज्या वेळेला नरसिंह भगवंत आले, आता सगळ्यांना माहिती आहे प्रल्हादजींकडे का आले, कारण त्यांनी 5 कोटीचा धनादेश पाठवला होता. नरसिंहा 5 कोटी घ्या पण माझ्या राजवाड्याला पाऊल लावायला या, असंच ना. आयुष्यभर भजन केलंय नरसिंहांनी. हे लहान आहे पण तरी सुद्धा भजन आहे. श्रीमन्नारायण नारायण हरे हरे, श्रीमन्नारायण नारायण हरे हरे, श्रीमन्नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण हरे हरे, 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 भजमन नारायण नारायण हरे हरे, श्रीमन 10 वर्षाचं लेकरू आहे.